नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण ओले काजू आणि सुका जवळा घालून मस्त एकदम चमचमीत अशी भाजी करणार आहोत. गरमागरम भाकरी आणि अशी मस्त एकदम चमचमीत ओल्या काजूची भाजी गरमागरम भाकरीबरोबर अगदी भन्नाट लागते. यालाच तर म्हणतात ना कोकण सूप. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ मी गावी शूट केलेला आहे. मी रत्नागिरी गावामध्ये आलेली आहे, माझ्या माहेरी. तर चला बघूया आपण आज आई काय किचनमध्ये करत आहे. तर हा आहे आमच्या गावच्या घरातील किचन. तर आई ते भाजीची तयारी करत आहे. तर आपण बघूया मस्त एकदम चमचमीत भाजीची तयारी आई कशा प्रकारे केलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर यासाठी इथे आईने काय घेतलेले बघूया. इथे काजू घेतलेले आहेत. हे ताज्या काजूचे घर आहेत, मस्त एकदम सोलून घेतलेले आहेत. आणि इथे मी अर्धी वाटी सुका जवळा घेतलेला आहे. सुका जवळा काजूमध्ये अगदी मस्त लागतो, एकदा नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर आपल्याला दोन कांदे इथे मी बारीक कट करून घेतले. त्याचबरोबर इथे लसूण घेतलेले आहे. लसूण आपल्याला सात ते आठ बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामुळे थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला लसूण बारीक कट करून घेतलेले आहे त्या घालायच्या आहेत. लसूण छान अशा खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला छान इथे परतून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. दोन चमचे याच्यामध्ये आपण लाल तिखट मसाला घालायचा आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, गरजेप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक वाटण तयार केलेलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं. खोबरं आणि कांदा तव्यावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन ते तीन चमचे हा मसाला घातलेला आहे. छान असं परतून झाल्यावरती आपल्याला पाणी न घालताच सुका जवळासुद्धा परतून घ्यायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. सुका जवळा आपल्याला पाण्याने एक ते दोन वेळा छान असं धुवून घ्यायचं आहे. तिथलं पाणी पूर्ण काढायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीलाच आपण कांद्यामध्ये ना जवळा असं परतून घेतलं ना की त्या चवळ्याला वास पण खूप छान येतो.
बघा, अशा पद्धतीने दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे आणि तो खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतो. आणि त्यानंतर आपल्याला हे काजू घालायचे आहेत. काजूसुद्धा एक ते दोन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपल्याला थोडंसं कोमट करून याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे पटकन भाजी शिजला जाईल. पाणी घातल्यानंतर लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. काजू शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. सुका जवळा घालून केलेली ही Kajuchibhaji खायला अगदी अप्रतिम लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तर अगदी भन्नाट लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने कधी ही भाजी ट्राय केली आहे का? मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपल्याला झाकण ठेवून याला लो फ्लेमवरती छान अशी शिजू द्यायची आहे. तर इथे आपली भाजी आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि भाजी छान अशी शिजलेली गेलेली आहे. काजू मस्त एकदम शिजले त्याची. आता ही मस्त एकदम चमचमीत भाजी रस्सेदारच मी ठेवणार आहे. तुम्हाला जर ड्राय हवी असेल, सुकी जर हवी असेल तर तुम्ही यातलं पाणी थोडंसं आटवून घेतलं तरी चालेल. वरून छान अशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी खाण्यासाठी आपली इथे ही तयार झालेली आहे. थोडी रसेदार असेल ना तर ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. सुका जवळा घालून केलेली Kajuchibhaji तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.